नमस्कार, आजच्या सत्यघटनेत आपलं स्वागत आहे. पद्मालयाच्या जंगलात दुपारची वेळ असूनही गार सावली होती. झाडांची दाटी इतकी की सूर्यकिरण जमिनीपर्यंत पोचत नव्हते. आजूबाजूला कुठलाही आवाज नव्हता, ना पक्ष्यांचा किलबिलाट, ना वाऱ्यांची सळसळ, फक्त दोन माणसांच्या पावलांचा आवाज आणि त्या पावलांमध्ये दडलेला ताण. स्वप्नील पाटीलने दुचाकी थांबवली. हेल्मेट काढताना त्याच्या कपाळावर घाम जमा झाला होता. हात किंचित थरथरत होते. समोर उभी असलेली व्यक्ती त्याच्याकडे पाहत होती. नजरेत अपेक्षा, हट्ट आणि थकवा सगळं एकत्र. तो क्षण काही सेकंदाचा होता, पण त्या काही सेकंदांनी पुढचं सगळं ठरवायचं होतं. तो काही बोलण्याआधीच आवाज आला, आज तरी स्पष्ट सांग, मला अजून वाट पाहायला लावू नकोस. स्वप्नीलने नजर खाली घातली. त्याला माहीत होतं आज पळ काढता येणार नाही. हे जंगल, ही वेळ, ही भेट सगळं टाळता येण्यापलीकडचं होतं. स्वप्नील ज्या गावात वाढला ते गाव लहान होतं. पहूर, मातीचे रस्ते, शेतांची रांग, सकाळी गुरांचा आवाज आणि संध्याकाळी देवळातली आरती, इतकंच विश्व. घर साधं होतं. वडील शेतमजुरी करत, आई घर सांभाळत. कधी दुसऱ्यांच्या शेतात काम करून चार पैसे आणत. पैशांची चणचण कायमची, पण स्वप्नांची कमतरता कधीच नव्हती. मुलगा पोलीस झाला पाहिजे ही इच्छा घरात कुठे कुठे न बोलता सगळ्यांच्या मनात होती. स्वप्नील अभ्यासात फार पुढे नव्हता, पण मेहनत त्याच्याकडे भरपूर होती. पहाटे उठून धावणं, अंगाला घाम फोडणारा व्यायाम आणि रात्री उशिरापर्यंत पुस्तकांमध्ये डोळे खुपसून बसणं हे त्याचं रोजचं आयुष्य बनलं होतं. मित्र बाहेर फिरायला जात असताना तो मैदानावर फेऱ्या मारत असे. कधी थकवा आला तरी तो स्वतःला एकच वाक्य सांगायचा, एक दिवस वर्दी घालायची आहे. पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी तो घर सोडून नाशिकला गेला. शहर मोठं होतं, लोकांची गर्दी, गाड्यांचा आवाज, सतत धावपळ. सुरुवातीला सगळं नवीन वाटलं, पण हळूहळू तो त्या गडबडीत रुळला. सकाळी अकॅडमी, दिवसभर सराव, संध्याकाळी थकलेलं शरीर घेऊन बाहेर पडणं. अशाच एका संध्याकाळी अकॅडमी बाहेरच्या पाणीपुरीच्या ठेल्यावर त्याची भेट आकांक्षाशी झाली. ती त्या गर्दीत वेगळी दिसत होती. कपडे नीटनेटके, बोलण्यात आत्मविश्वास आणि एक प्लेट देऊ का या साध्या वाक्याने ओळख झाली. थोडं बोलणं झालं, नाव विचारलं गेलं. मग मोबाईल नंबर घेऊन चॅटिंगद्वारे दोघांच्या ओळखी वाढल्या. त्या दिवशी काही विशेष घडलं नाही, पण त्या रात्री काय पहिला मेसेज आला आणि तिथून सगळं बदलू लागलं. मेसेज मागून मेसेज, कॉल मागून कॉल. स्वप्नील तिला आपली स्वप्न सांगायचा, आई वडिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा, पोलीस होऊन गावात परत जाण्याचं स्वप्न. आकांक्षा ऐकायची, मध्येच हसायची, कधी समजून घेणारी वाक्य बोलायची.
ती मूळची राहणार सोनरार खैरागड छत्तीसगडची होती आणि कामासाठी सुरतमध्ये राहत होती. तिचं आयुष्य वेगळं होतं, संघर्षाने भरलेलं. पण स्वप्नीलने कधीच खोलात जाऊन प्रश्न विचारले नाहीत. त्याला वाटायचं प्रेमात प्रश्न विचारायचे नसतात. या ओळखीतून त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. काही आठवड्यांनी एक दिवस असा आला ज्याने त्याच्या मनातला सगळा उत्साह एका क्षणात गोठवून टाकला. आकांक्षा जैविकदृष्ट्या तृतीयपंथी आहे हे त्याला त्या क्षणी समजलं. ते कळताच त्याच्या डोक्यात विचारांचा गोंधळ उडाला. काय करावं, काय बोलावं, पुढे काय होणार, सगळंच एकदम मनात फिरू लागलं. गावात कळलं तर काय होईल, आईवडील काय म्हणतील, पोलीस भरतीचं स्वप्न तुटेल का? तो गोंधळला, घाबरला. त्याने बोलणं कमी केलं, मग थांबवलं. पण आकांक्षा थांबली नाही. फोन येत राहिले, मेसेज येत राहिले. माझ्याशी लग्न कर, मला सोडू नकोस. स्वप्नीलनं स्पष्ट सांगितलं, हे शक्य नाही. पण शब्दांचा परिणाम झाला नाही. एक दिवस ती थेट पहूरला आली, स्वप्नीलच्या घरी. आईवडिलांसमोर उभी राहिली. त्या क्षणी स्वप्नीलची मान खाली गेली. त्या रात्री वडिलांनी त्याला शांतपणे सांगितलं, हा विषय इथेच थांबव, पुढे नेऊ नकोस. स्वप्नील आतून तुटत होता. एकीकडे स्वतःचं स्वप्न, दुसरीकडे समोर उभी असलेली व्यक्ती. तो निर्णय घेण्याचा प्रयत्न करत होता, पण प्रत्येक प्रयत्न अपुरा ठरत होता. शेवटी 31 जानेवारीचा दिवस उजाडला ठरला. आकांक्षा सुरतहून जळगावला येणार होती. स्वप्नीलने ठरवलं, आज सगळं स्पष्ट सांगून विषय संपवायचा. ती आली, दोघे भेटले. रस्त्यातून त्यांनी 2 बियर घेतल्या. शब्द कमी होते, ताण जास्त. त्यानंतर ते पद्मालय गणपती मंदिराकडे निघाले. दर्शन झालं, प्रसाद घेतला, पण मनातला गोंधळ तसाच होता. मंदिराच्या मागे असलेल्या जंगलाकडे त्याची पावलं वळली. जंगलात शिरताच मोबाईल नेटवर्क गायब झालं. आजूबाजूला कुणीच नव्हतं. स्वप्नील थांबला. आकांक्षाकडे पाहून म्हणाला, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कृपया मला सोड. त्या शब्दानंतर शांतता राहिली नाही. आकांक्षा रडली, ओरडली, पुढे सरकली. क्षणात झटापट झाली. ती खाली पडली. त्या क्षणी स्वप्नीलच्या डोळ्यासमोर सगळं एकाच वेळी आलं. आई, वडील, गाव, पोलीस वर्दी, त्याच्या हातात आकांक्षाची ओढणी आली. विचार करण्याइतका वेळ उरला नव्हता. नंतर अर्धमेल्या अवस्थेत आकांक्षाच्या ओढणीने तिचा गळा आवळला. श्वास अडकला आणि जंगल पुन्हा शांत झालं. स्वप्नील काही क्षण तिथेच उभा राहिला. हात थरथरत होते. मागे हटला, पण पुढचा निर्णय आधीच ठरलेला होता.
दुचाकीच्या डिक्कीतून पेट्रोल काढलं, मृतदेहावर ओतलं, आग लावली. धूर आकाशात पसरला. स्वप्नील तिथून पळाला. 4 दिवस गेले होते. जंगल तसंच होतं, घनदाट, ओलसर आणि शांत. पण 4 फेब्रुवारीला त्या शांततेला पहिल्यांदाच धक्का बसला. पद्मालयाच्या जंगलात थोडं आतल्या बाजूला झाडाझुडपांमध्ये अडकलेला एक अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला. शरीराचा बहुतांश भाग काळपट झाला होता. चेहरा पूर्णपणे जळालेला, ओळख अशक्य वाटावी असा. कुणीतरी मुद्दाम ओळख नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट दिसत होतं. घटनास्थळी कुठलाही कागद, ओळखपत्र, मोबाईल काहीच नव्हतं. क्षणभर पोलिसांनाही वाटलं, ही ओळख पटवणं फार अवघड जाणार आहे. मात्र तपासात बारकाई महत्त्वाची असते. शवविच्छेदनासाठी मृतदेह हलवण्यात आला तेव्हा तपास अधिकाऱ्यांच्या नजरेत एक लहानसा पण अत्यंत महत्त्वाचा तपशील भरला. मृतदेहाच्या पायाच्या नखांवर मॅजेंटा रंगाची नेलपॉलिश होती. जळालेल्या शरीरावरही तो रंग स्पष्ट दिसत होता. नाकात सोन्याची छोटी मुरणी होती, जळूनही न वितळलेली. हे दोन तपशील साधे वाटत असले तरी तपासाच्या दृष्टीने ते सोन्याहून मौल्यवान होते. फॉरेन्सिक तज्ज्ञांनी मृतदेहाची बारकाईने तपासणी केली. शरीरावरच्या जखमा, जळण्याची तीव्रता, आळ्यांची वाढ ह्या सगळ्यांच्या आधारे त्यांनी मृत्यूची वेळ ठरवली. मृतदेह 4 दिवसांपूर्वी म्हणजेच 30 किंवा 31 जानेवारीच्या दरम्यान जाळण्यात आला होता हे स्पष्ट झालं. म्हणजे ही हत्या जाणीवपूर्वक केली गेली होती आणि पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह पेटवण्यात आला होता. त्यानंतर तपासाची चक्रे वेगाने फिरू लागली. त्या परिसरात त्या काळात कोण आला होता, कोणत्या मोबाईल नंबरची शेवटची लोकेशन जंगलाजवळ आढळते, त्या नेल पॉलिशचा रंग, नाकातली मुरणी अशा तपशिलांवरून कुणी बेपत्ता असल्याची नोंद आहे का, mobile location data, call records, CCTV footage आणि गोपनीय माहिती सगळं एकत्र केलं गेलं. हळूहळू वेगवेगळे धागे एकमेकांशी जुळू लागले. तपास एका ठराविक दिशेने जाऊ लागला आणि अखेर त्या दिशेच्या शेवटी एकच नाव उरलं, स्वप्नील पाटील. भौतिक पुरावे आणि तांत्रिक माहिती यांच्या आधारे पोलिसांनी स्वप्नीलला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो गोंधळलेला होता, प्रश्न टाळण्याचा प्रयत्न करत होता, पण तपास अधिक खोल जात गेला तसं त्याने कबूल केलं. मग तो फक्त एवढंच म्हणाला, माझ्याकडून चूक झाली. त्या दोन शब्दात पश्चाताप होता, गोंधळ होता, पण वेळ परत आणण्याची ताकद नव्हती.
आज पद्मालयच जंगल तसंच आहे. तेच झाड, तेच रस्ते, तीच शांत हवा. पण त्या शांततेत एक अदृश्य गोष्ट कायमची रुतून बसली आहे. एक थांबलेला श्वास, एक न ऐकू येणारी किंकाळी. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.